सर्वांना नमस्कार मित्र हो. आता आपण पाहूया की जर हे गोड खायचं तुम्ही एकदम नियंत्रणात केलं, एकदम कमी प्रमाण केलं किंवा अक्षरशः ते बंद केलं, कारण कसं असतं, जरी तुम्ही बंद केलं जिभेला जे गोड लागतंय ते, तरी पण बाकीच्या आहारामधून कार्बोहायड्रेट ही ग्लुकोज जातच असते. तुमच्या शरीराला जेवढी पाहिजे तेवढी ग्लुकोज तुम्हाला मिळतच असते. त्यामुळे तुम्ही हे जरी टोटल जिभेला लागणारं गोड बंद केलं तरीसुद्धा काहीही अडचण येत नाही आणि ते करणं त्या व्यक्तीला चांगलं आरोग्य मिळण्याकरता अत्यंत आवश्यक असतं. आणि जी व्यक्ती हे असं करेल त्याला एकदम 3 आठवड्यामध्ये, एका महिन्यामध्ये चांगले परिणाम दिसायला लागतात. आता आपण पाहूया की हे गोड खाणं जर 3 आठवडे किंवा महिन्याकरता बंद केलं तर कोणते कोणते परिणाम होतात शरीरावर, कुठले चांगले परिणाम दिसायला लागतात. तर जर आपण समजा एक महिना हे बंद करायचं म्हणलं तर पहिल्या 5 दिवसामध्ये काय होतं, जसं विड्रॉल झाल्यासारखं होतं त्या व्यक्तीला. म्हणजे एखाद्या दारू पिणाऱ्या माणसानं जर एकदम दारू बंद केली त्याला कसं पहिले 5-7 दिवस वाटेल, तशासारखी थोडी थोडी अवस्था या व्यक्तीची होत असते. त्याला मी कधी गोड खातो असं होत असतं. पण जर तिथं कंट्रोल केलं, जर तिथं नियंत्रण केलं आणि हे गोड नाही खाल्लं तर काही होत नाही दुसरं. फक्त तुम्ही तुमचा जो आहार आहे, संतुलित आहार जो आहे तो आहार तुम्ही घेत राहा. तुमच्या शरीराच्या गरजेप्रमाणे तुम्हाला जर जेवणाची 2दा सवय असेल किंवा 3दा असेल तर 3 वेळाही, परंतु त्याच्यात गोड घेऊ नका, एवढं पाळलं पाहिजे. त्याच्यानंतर काय होतं की हे डोपामिन जे स्राव होत असतं गोड खाल्ल्यामुळं, ह्या डोपामिनचा स्राव कमी कमी व्हायला लागतो. म्हणजे हे जे तुम्हाला किक बसत असते ब्रेनकडं, ह्या गोडचे किक पुन्हा बसणार नाही. आणि मग काय होतं, डोपामिनचा स्राव कमी होऊ लागला ही सवय हळूहळू सुटण्याच्या मार्गाकडे जायला लागते. नंतर काय होतं, 6 ते 10 दिवसामध्ये हे मेंदू सतर्क होतो, त्याला कळायला लागतं की अरे आता शुगर आपल्याला मिळत नाही, गोड आपल्याला मिळत नाही, म्हणजे आहे त्या परिस्थितीमध्ये आपण ॲडजस्ट केलं पाहिजे. हे बॉडीला मेंदूकडून आदेश यायला लागतात आणि बॉडी त्या प्रकारे ॲडजस्ट व्हायला लागते, म्हणजे तडजोड करायला लागते बॉडी. म्हणून 6 ते 10 दिवसामध्ये हा जो पिरियड आहे हा पण थोडासा क्रिटिकल पिरियड आहे, हा चांगला पाळला पाहिजे. याच्यानंतर 11 ते 15 दिवसामध्ये काय होतं की जे इन्सुलिन शरीरामध्ये, आता शुगर नाही शरीरामध्ये, गोड नाही जास्त, म्हणून शरीर इन्सुलिन जास्त मागत नाही. आणि म्हणून इन्सुलिन जास्त प्रमाण जर नसलं, जेवढ्या थोड्या प्रमाणामध्येच इन्सुलिन येत आहे नॉर्मली, त्याची सेन्सिटिव्हिटी वाढते, त्याची परिणामकारकता वाढते, त्याची क्रियाशक्ती वाढते आणि साखर कंट्रोल व्हायला चांगल्या प्रकारे मदत होते. वरून काही साखर जास्त जात नाही आणि जी आहारामधून गेलेली असते ती चांगल्या प्रकारे तिचा योग्य वापर इन्सुलिन करायला लागतो. तसंच नंतर 16 ते 20 दिवसामध्ये जे शरीरामध्ये विषारी घटक तयार झाले होते, टॉक्सिन्स जे तयार झाले होते, या टॉक्सिन्सचे लेवल हळूहळू हळू कमी व्हायला लागते.
म्हणजे हे विषारी घटक जर कमी होऊ लागले तर मग काय होतं की तुमचं वाढलेलं वजन पण कमी व्हायला लागणार हळूहळू. तुमच्या शरीरातलं जी कोलेस्ट्रॉल वाढलेलं असेल, वाईट चरबी जे म्हणतो, ट्रायग्लिसराइड्स, कोलेस्ट्रॉल, हे पण खाली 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 यायला लागतं. तुमचं आरोग्य एकदम चांगल्या प्रकारे सुधारायला लागतं. तुमचा ब्लड प्रेशर कमी कमी म्हणजे चांगला नियंत्रणाकडे यायला सुरुवात होतो. तुमचा डायबिटीस, जर तुम्हाला शुगरची बिमारी असेल तर ते सुद्धा चांगल्या प्रकारे कंट्रोलमध्ये यायला लागते. तुम्हाला जो जास्त साखर खाल्ल्यामुळं किंवा गोड खाल्ल्यामुळं सतत जे अंग थकवा वाटत असतो किंवा जे तुम्हाला सारखं अंग जड वाटत असतं, गळून गेल्यासारखं वाटत असतं, ते पण नंतर वाटत नाही. आणि हे सगळं झाल्यानंतर चांगला परिणाम जो होतो तो म्हणजे की त्वचा आणि केस. केस गळती होत असेल तर ते केस गळणार नाहीत नंतर. त्वचा तुमची काळवंडलेली असेल तर ती फ्रेश होणार, टवटवीत होणार, तुम्ही स्मार्ट दिसायला लागणार जास्त. म्हणजे हे परिणाम तुम्हाला कळायला 3 आठवडे ते महिना एवढ्या कालावधीमध्ये तुम्हाला हे परिणाम चांगल्या प्रकारे कळायला लागतात. तसंच तुम्हाला झोप पण चांगल्या प्रकारे यायला लागते. आणि हे सगळं झाल्यानंतर काय होतं की मेंदू हा तरतरीत एकदम तेज बुद्धी व्हायला लागते, स्मरणशक्ती चांगली वाढायला लागते, फोकस, कॉन्सन्ट्रेशन जास्त, कॉग्निटिव्ह फंक्शन जे म्हणतो आपण मेंदूचे, हे चांगल्या प्रकारे वाढायला लागतं. म्हणजे गोड जर तुम्ही बंद केलं इतक्या चांगल्या प्रकारे त्याचे परिणाम यायला लागतात. याच्यासोबत काय केलं पाहिजे की गोड तर बंद करायचं आहे, पण दुसरी बाजू जे लक्ष दिलं पाहिजे ते म्हणजे की तुम्ही सात्विक आहार घेण्याकडं किंवा ज्याला बॅलन्स्ड डाईट म्हणतो आपण, संतुलित आहार, म्हणजे व्हरायटीचा, सगळ्या प्रकारच्या पालेभाज्या, फळभाज्या, फळं आणि डाळी, द्विदल म्हणजे प्रोटीन्स, प्रथिने चांगली त्याच्यामध्ये आली पाहिजे आणि पूर्ण अन्नधान्य हे अशा प्रकारे किंवा मोड आलेली जी कडधान्य असतात त्या प्रकारची ही खाणं आणि आंबवलेले पदार्थ जे असतात ताक, दही वगैरे हे सगळं घेणं म्हणजे हे काय झालं, संतुलित आहार झाला. आणि पाणी पुरेशा प्रमाणात पिणं, ॲडिक्वेट पाणी. पाणी जर कमी पडलं तर हेच परिणाम चांगल्या प्रकारे येणार. जरी तुम्ही साखर बंद केली किंवा गोड खायचं बंद केलं, पण तुम्ही जर पाणी कमी पित असाल तर हे परिणाम चांगल्या प्रकारे जाणवणार नाही. म्हणून पाणी चांगल्या प्रकारे पिलं पाहिजे. याचा आणखी दुसरा फायदा काय होतो की तुमचं मौखिक आरोग्य म्हणजे तोंडामधून जे आतून असतं, तोंड आतूनमधून येत असतं किंवा काही जणांच्या तोंडाचा खूप घाण वास येत असतो, हा वास येणं पण बंद होऊन जातो. कारण तिथं आता साखर साठणारच नाही जास्त. साखर जिथं साठत असते तिथं जंतू वाढत असतात. मग आता साखर कमी झाली तर तोंडामध्ये कारण ओलसरपणा सतत असतो, मग तिथं बॅक्टेरिया किंवा अन्नाचे कण जे लहान लहान तिथं राहिलेले असतात त्याच्यामध्ये जे जंतूची वाढ होत असते ती पुन्हा होणार नाही. आणि त्या जंतूंची वाढ झाल्यानंतर जे दुर्गंध येत असतो तोंडाचा तो पण दुर्गंध येणार नाही. आणि तुमची काय होईल, ऊर्जा ही टिकाऊ स्वरूपाची ऊर्जा तुमच्या शरीरामध्ये वाढल्यामुळे तुमचा स्टॅमिना चांगला वाढेल. पुरुष असू द्या, स्त्री असू द्या, त्यांचा स्टॅमिना चांगल्या प्रकारे एकदम वाढेल आणि मानसिकता चांगल्या प्रकारे होईल. तसंच लिव्हर जर फॅटी लिव्हर झालेलं असेल तर ते सुद्धा चांगल्या प्रकारे नॉर्मलकडे यायला लागेल आणि तुम्हाला सगळं शरीराचं नियंत्रण एकदम स्टेबल, स्टॅबिलाइज झाल्यासारखं होईल, नियंत्रणात आल्यासारखं वाटेल. प्रत्येक गोष्ट तुमच्या नियंत्रणात आल्यासारखी होईल, प्रत्येक अवयव, प्रत्येक संस्था, प्रत्येक पेशी आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमचं मन, माइंड हा पण तुमच्या कंट्रोलमध्ये आल्यासारखं वाटेल. एवढे सगळे फायदे जर गोड बंद केल्यामुळे मिळू शकत असतील तर ते केलं पाहिजे की नाही हे तुम्ही ठरवा. आम्ही आमचं मत सांगितलं की ते बंद करा किंवा अत्यंत कमी प्रमाण करा आणि हे सगळे फायदे घेऊया आणि निरोगी राहून दीर्घायु. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते. सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.
निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.